महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
आता आपण कुसगाव गावाच्या वरच्या डोंगरा भागाला जाणारा, म्हणजे खरबाचा कोंड असेल, धारेचा कोंड असेल, ह्या गावांना जोडणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या लगत आपण उभे आहोत. आणि तुम्ही माझ्या बाजूला पाहू शकता की अशा प्रकारचे या ठिकाणी धोकादायक रसायन महाडच्या MIDC कंपनीने या ठिकाणी टाकलेलं आहे. ह्या रसायनाने आजूबाजूचा परिसर संपूर्णपणे जळून खाक झालेला आहे. अशा प्रकारचे धोकादायक रसायन या ठिकाणी रात्रीच्या वेळेस काही कंपन्यांनी या ठिकाणी केलेलं तुम्ही पाहू शकता. मोठमोठे ड्रम या ठिकाणी फेकलेले सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे ह्या महाड MIDC चे कंपनी या ठिकाणी चाळे करत असतात. तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता की महाड MIDC आहे आणि अगदी हाकेच्या अंतरावरती त्यांनी अशा प्रकारचं कृत्य ह्या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये केल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र हा भाग संपूर्णपणे शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग असल्यामुळे गुरांना ह्या ठिकाणी चारण्यासाठी ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये येत असतात. आणि आता मात्र शेतकऱ्यांच्या गुरांचा, जनावरांचा प्रश्न मात्र ह्या ठिकाणी ऐरणीवरती आलेला पाहायला मिळतोय. मात्र ज्या टेम्पोमधून हे रसायनांची वाहतूक करण्यात आलेली आहे त्या टेम्पोला या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून पुढील तपास महाड MIDC police station करत आहे. पुन्हा एकदा प्रदूषण महामंडळाचा प्रश्न ऐरणीवरती या ठिकाणी आलेला पाहायला मिळतोय. प्रदूषण महामंडळ नेमकं ह्यामध्ये कोणती कारवाई या ठिकाणी करणार आहे ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.